ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे डॉक्टर वादवर्तक, ज्यांना देवरायांच्या अभ्यासातला जनक समजलं जातं. त्यांनी अशी एक कल्पना मांडलेली होती की पश्चिम घाटात, एस्पेशली महाराष्ट्रामध्ये ज्या काही सगळ्या वृक्ष प्रजाती असतील त्यांचा एक तरी जिवंत चांगला फोफावणारा इंडिव्हिज्युअल हा एका बेटावरती संरक्षित असावा. म्हणजे फक्त प्रयोगशाळेत बिया वगैरे किंवा जीन बँक असं न करता तो नॅचरल कंडिशनमध्ये कॉन्झर्व व्हावा, ज्याला आपण इन सिटू कॉन्झर्वेशन असं म्हणतो. आणि सुसाळा म्हणजे आपल्या मुळशी जलाशयात असलेलं एक बेट आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पश्चिम घाटात फिरून वेगवेगळ्या ठिकाणून वृक्षांची रोपं म्हणजे बिया गोळा करायच्या, त्या वाढवायच्या, वृक्षांची रोपं तयार करायची आणि त्या सुसाळा बेटावरती जाऊन लावायची. म्हणजे मग तिथे ती नैसर्गिकरित्या वाढतील आणि तिथे आपल्या जवळपास एक 450-500 जे वृक्ष प्रजाती महाराष्ट्रात त्यावेळेला नोंदल्या गेलेल्या होत्या, त्यांचा प्रत्येकाचा एक जरी इंडिव्हिज्युअल त्या बेटावरती असेल, अशी अत्यंत सुंदर संकल्पना प्राध्यापक वादवर्तक सरांनी मांडली होती.